हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या अजून एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांना धनत्रयोदशीच्या आणि दीपावलीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर सगळ्या टेलरांचं हेच चालू असेल, सगळ्यांचे ऑर्डर काहींचे कंप्लीट झाले असतील, काहींचे होणारे असतील. इतकं सारं काम येतं टेलरांकडे, लास्ट दिवाळीच्या दिवशीपर्यंत काम चालूच असतं. तर असो, सगळ्यांना भरपूर काम मिळो, सगळ्यांना, सगळ्या टेलर हमेशा बिझीच राहो असंच मी म्हणेन, कारण आपलं काम आहे आणि आपण ते करतच राहिलं पाहिजे. तर बघा, हे असे माझ्याकडे ना एकाच कस्टमरचे खूप सारे ड्रेसेस आले होते. साडीपासूनच हे जो मागे मी लेहंगा दाखवला होता ना, त्याच्यावरचाच हा ब्लाऊज आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि याचा गळा डीप आहे, मागून पुढून दोन्ही डीप गळे आहेत. याला अजून दोरी लावायची आहे. आणि हे एक फर्स्ट त्यांचा मी बनवला आणि लगेच त्यांनी परत 3-4 साड्यापासूनच बनवायला लेहंगे आणले होते. त्याच्यातले आता माझे ब्लाउजेस सगळे रेडी झाले आहेत. आता घ्यायचे लेहंगे शिवायला, सगळे लेहंगे शिवायचे आहेत. तर असं सगळं चालू आहे काम माझं. आणि त्याच्यामध्ये ही आहे थ्रेड पायपिंग लावायला म्हणलं की थोडासा वेळ लागतो थ्रेड पायपिंग बनवायला. आता बरेच नवीन ताईंना सांगते, नवीन ज्या कोणी शिवणाऱ्या असतील त्यांना ना थ्रेड पायपिंग बनवायला थोडासा म्हणजे अवघड वाटतं, पण काही नाही, अजिबात प्रॅक्टिस करत गेलं ना की सगळं सोपं होऊन जातं. दररोज अगर ज्यांना कोणाला थ्रेड पायपिंग जमत नसेल ना, तर आपल्या आपल्या ब्लाऊजवर का होईना दर आपण सारखी प्रॅक्टिस केली ना, 3 ते 4 वेळामध्ये आपल्याला एकदम परफेक्ट आणि फिनिशिंगने थ्रेड पायपिंग येऊन जाते. आणि जसं की तुम्हाला माहितीच आहे, आत्ता सध्या ना सगळीकडे थ्रेड पायपिंगचाच ट्रेंड आहे. जे कोणी बघेल त्यांनी पायपिंगच फक्त विचारतात. त्याच्यामुळे मी म्हणेन आपल्याला कामामध्ये ग्रो करायचं असेल ना, पुढे पडायचं असेल, गिराईक भरपूर आपल्याकडे आले पाहिजे म्हणून, तर ना आपण सध्या जे ट्रेंडमध्ये चाललं आहे, जे फॅशनमध्ये चाललं आहे ना, ते शिकलंच पाहिजे. तेव्हाच आपल्या कामामध्ये वाढ होते आणि आपले गिराईक पण भरपूर वाढतात. आपण पहिलेचेच सगळे डिझाईन, पॅटर्न, पद्धत घेऊन बसलो ना, तर कधीच गिराईक वाढत नाहीत. तर काम वाढवायचं असेल, पुढे चालून आपल्याला घरातल्यापेक्षा दुकान टाकायचं वगैरे ग्रो करायचं असेल ना, तर ट्रेंडला पकडूनच चालायचं. कुठल्याही कामामध्ये ट्रेंडच इम्पॉर्टंट असतो. जे ट्रेंडमध्ये चाललं आहे ते शिवायला शिकायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं फिनिशिंग. फिनिशिंगकडे तर खूपच लक्ष द्यावं लागतं आजकाल. अजिबातच फिनिशिंग असली तरच सगळं, फिनिशिंगलाच खूप महत्त्व आहे.
त्याच्यामुळे फिनिशिंगकडे लक्ष द्या आणि खूप लक्ष देऊन आणि आवडीने काम करा. मी आवडीने कुठलाही काम आवडीने केलं ना की ते परफेक्टच बनतं. तर असं असं माझं चाललं आहे. अजून आहे, रविवारपर्यंत माझे ऑर्डर सगळे कंप्लीट होतील. 2 दिवस मला थोडा वेळ बसून, जास्त वेळ बसून काम केलं ना की दिवाळीचे माझे आता ऑर्डर कंप्लीट होत आहेत. अजून भरपूर जण विचारत होते, पण मी घेतले नाही, कारण आपल्याला जितकं झेपतं शेवटी तेवढंच आपण काम करू शकतो. मग मी घेतले नाही आणि लगेच मला दुसऱ्या दिवशी 22ला 23ला लग्न आहेत, त्याच्या ऑर्डरही माझ्याकडे ऑलरेडी आलेल्या आहेत. तर दिवाळीचा फक्त एक दिवस सुट्टी आहे आणि नंतर परत रेग्युलर काम आहे. माझ्याकडे भरपूर काम आलेलं आहे सध्या. इकडे ना दिवाळी सुरू झाली की लगेच लग्न चालू होतात, लग्न सराई चालू होते आणि त्याच्यामुळे आता सध्या भरपूर काम चालू आहे. तर एकच म्हणेन ना, लक्ष देऊन आणि आवडीने काम करा आणि त्याच्यामध्ये आपलं डोकं शांत ठेवलं ना की काम व्यवस्थित सगळं होतं. भले आपल्याला किती घरातली कामं, शिवणकाम सगळं असलं तरी पण घाबरून जायचं नाही, गोंधळून जायचं नाही. डोकं शांत असलं की ते काम निवांत, जितकं शांत असलं तितकं छान काम होतं आणि निवांत होतं. अजिबात घाबरायचं नाही. पूर्वी व्हायचं मला पण असंच, काय माहिती थोडासा जास्त कामाचा लोड पडला की हे करू की ते करू, काही विचारच म्हणजे सुचतच नव्हतं की कोणतं अगोदर करू आणि कोणतं नाही, असं मला व्हायचं घाबरल्यासारखं. पण म्हणतात ना की आपलं जितकं मन शांत असेल तर तितकं काम आपलं जास्त होतं आणि तितकं आपल्याला सुचत जातं की प्लॅनिंग आपोआप होत जाते आणि आपल्या माइंडमध्ये गोष्टी आपोआप येत येत राहतात की आपण हे केल्यानंतर हे करायचं आहे, मला याच्यानंतर हे काम करायचं आहे, असं आपोआप सगळं आयडियाज ऑटोमॅटिक येतच राहतात. तर मी हे सगळं करण्यासाठी ना मी फक्त एकच काम केलं ना, मी जसं की म्हणते, मी खूप सारे मोटिवेशन व्हिडिओज ऐकते, आध्यात्मिकताचे व्हिडिओ वगैरे ऐकते. तर त्याच्यामध्ये ना मला असं म्हणजे खूप असं मला एक वाट सापडली की आपण सकाळी उठलं ना की उठल्या उठल्या नेहमी सगळ्यात अगोदर निसर्गाचा, देवाचा, सगळ्यांचा धन्यवाद करायचा की देवा मला तू आजचा दिवस दाखवला आहेस, मला ह्या ह्या लायक बनवलं आहेस, मला हे हातपाय दिलं, हे शरीर दिलं आहे, हे घर आहे, परिवार आहे, सगळ्यांचं धन्यवाद करायचं आणि सगळ्या देवांचे आभार मानायचे हे जीवन आपल्याला दिल्याबद्दल. अजून बऱ्याच बारीक सारीक खूप गोष्टी आहेत जे मी जास्त सांगत बसत नाही. तुम्ही बघू शकता, ग्रॅटिट्यूड मानायला शिका. ग्रॅटिट्यूड म्हणजे प्रत्येक वस्तूला, घराला, माणसांना, परिवाराला, सगळ्याला धन्यवाद करा.
आणि करदर्शन सगळ्यात अगोदर उठल्या उठल्या ना मी नेहमी बऱ्याच वर्षापासून करदर्शन करते. करदर्शन केल्याने ना आपल्याला सगळ्या देवांची पूजा केल्याचं फळ भेटतं. म्हणून आपले हातच आपले कर्म लिहितं, आपलं भाग्य लिहितं. म्हणून सगळ्यात आधी उठल्या उठल्या आपल्या हातांचं दर्शन करायचं आणि दिवसाची सुरुवात खूप आनंदाने, खुशीने आणि हसतमुखाने केली ना की आपला दिवस खूप छान जातो. तर सगळ्यांना हेच सांगेन की टेन्शन घेऊ नका, आनंदाने, खुशीने आणि सगळ्यासमोर मिळून मिसळून दिवाळीचा सण साजरा करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.